नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. त्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma. मंडळी, झालेली आहे सकाळ आणि रात्री आम्ही जवळजवळ 3 वाजता झोपलो. 3 वाजता झोपल्यानंतर मग सकाळी आम्ही थोडं लेट उठलो आहे. ताई मी आरामात उठलो, थोडं आरामात चालू आमचं असं. तर म्हणजे सकाळचं रुटीन आहे ते तुमच्यासोबत आता शेअर करते. मी फ्रेश वगैरे झालेली आहे. माझ्यासोबत गट्टूंची पण आंघोळ वगैरे होऊन ते पण मस्त फ्रेश झालेले आहेत आणि पोरं बाहेर खेळत आहेत. Aarvish झोपलेला आहे अजून. आणि आता माझी चटणी म्हणजे आता माझी तयारी आहे नाश्ता बनवण्यासाठी.
टाकायला.
तर आता नाश्ता बनवते आहे इडली आणि चटणी आणि चहा पण ठेवला आहे, तर ते पण तुमच्यासोबत शेअर करते. चला मग, इकडे माझी चहा ठेवण्याची तयारी चालू आहे. इकडे इडलीचं पीठ आणलेलं आहे.
सकाळी सकाळी इडलीचा नाश्ता छान. <laughs>
गरमागरम इडली, ही आहे चटणी. तर तुम्ही पण या सर्वांनी इडली चटणीचा नाश्ता करायला. ताई बसा खाली पोरांना.
ए चला रे, बसा चला, या पटापटा. ये तुला पण देते.
Aarvish sir.
चल ये. हा?
तर वीरू दादा बसला आहे.
त्याला पण देते ना विनू दादाला.
त्याला पहिले विचार.
इथं सगळे नाश्त्याला बसले. ताई, कशी झाली इडली?
छान झाली, छान, मस्त आहे.
आदित्य, इडली आवडली? तर गट्टू, कशी झाली इडली?
चल सांग.
वीरू दादा, कशी झाली? आरो, कशी झाली इडली?
छान मस्त.
छान.
इकडे छान इकडे.
अगे बा, तू तुला इडली देते बघ.
ये, अरे अरे पडला.
तर आमचा नाश्ता वगैरे करून झाला आणि माझं घरातलं सगळं आवरून झालेलं आहे. कपडे, लादी, भांडे सगळं करून झालं. ताई तिकडे फ्लावर साफ करतायत. काय हो ताई? <laughs> तर फ्लावर साफ करतायत आणि आता पुलाव बनवायचा आहे. प्लस कल्याणी ताई पण येत आहेत, अर्धा एक तासात पोहोचतील कल्याणी ताई. मुलुंड स्टेशनला आहेत आता सध्या. तर असं चालू आहे आमचं घरातलं रुटीन. आणि इडली खूप छान झाली होती, छान सर्वांनी मस्त नाश्ता केला आहे. काय ये, हा बोल. आतू कुठे? आतू बोल परत.
काय ते?
तर असं चालू आहे. आणि Aarvishचं म्हणणं आहे सायकलला कोणी हात नाही लावायचा, त्याचीच सायकल आहे फक्त असं. तर चला आता बाकी दुपारच्या स्वयंपाकाची तयारी करते आणि तुम्हाला पण दाखवते. दिसते ना मी दोघी? आई.
इथं आरूची खूप मस्ती चालू आहे ना आरू?
त्यांची बहीण नाही आली का?
काय काय बोल, हाय कर सर्वांना.
नाही.
काय दाखव तुझ्या हातात, दाखव काय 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 ते काय काय दाखव सर्वांना काय ते दाखव.
आता याचा अभ्यास कितीला? दहावीला आहे ना?
बघू इकडं मोबाईल द्या. सांगितलं, घेतलं टेक. तर कल्याणीताई आलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता इकडे. हा हा, आणि आत्ता चाललेत. ए आत्तू कुठे? आत्तू, कल्याणी आत्तू कुठे आहे? तिकडे आहे कल्याणी आत्तू. पादे कल्याणी आत्तूला, पाद्या पाद्या कल्याणी आत्तू. कुरड्या पापड मस्त तळते मी, सॉरी चकल्या आहेत या, कुरड्या आणि चकल्या तळते. आणि इकडे पुलाव होतोय, मस्त पुलाव होतोय. ताईंना दाखव ना.
तू शेट काय खातोय? तू काय खातोय? आदित्य
तुला लावू?
टीका.
अजून
कल्याणी ताई इकडे राखी बांधतायत विशालला आणि आरू तर प्रत्येकाकडनं राखी बांधून घेतोय.
आरूला खूप चांगलं वाटलं, त्याला खूप हौस आहे टीका वगैरे लावायची नाही का?
करते बाळा, थांब ना.
चला.
अरे करायचंय तुला.
आणि आता ताई बघा किती हसतात.
तू स्वतःच्या हाताने गेलं काय? हे बघ.
मी करते ना, मी करते ते.
इथं असं लावू का, असं करतोय.
हा हा, पैसे.
ये तू इकडनं बस.
लावला लावला.
मर्जी थी। फिर लगभग 250 किलोमीटर पर आवर की स्पीड से पायलट ने प्लेन को सीधा छपैक से पानी में उतार दिया और ये इमरजेंसी लैंडिंग सक्सेसफुल रही, जिसमें।
मी नाही, मला गाडी थोडी बांधली.
अरे
आतुला दे, आतुला दे.
या आत तुला गिफ्ट दे.
Thank you.
Thank you gift.
बापरे, कशाला साडी बिडी घेतली?
नेसायला.
नेसायला तुम्हाला. आता भाऊबीजला तर नाही साडी नेसून या. भाऊबीजला येताना दोघींनी त्याच साड्या घालून यायच्या आता. ठीक आहे. आता आणि पुलाव केलेला आहे, कुरडई पापड फ्राय केलेले आहेत. आणि कल्याण पिंकी ताईंना सांगितलं सर्वांना जेवण वाढून द्या म्हणून, पिंकी ताईंनी सर्वांना जेवण वाढून दिलं. तर चला जेवण वगैरे करतो आणि नंतर हा हा तू काय केलं? सगळ्यांना पापड दिले ना तू? हा, सगळ्यांना पापड दिले ना तू? ठीक आहे. आमचं जेवण वगैरे करून झालेलं आहे आणि आता माझं घरातलं पण परत सगळं एकदा आवरून झालं आणि आता आम्ही निघतोय बाहेर जाण्यासाठी. तर आज कल्याणीताई आल्या. घरामध्ये जे काही सकाळपासून रुटीन होतं, नाश्ता वगैरे, ते तुम्हाला दाखवलं आहे. आणि आता वाजलेत बरोबर 3 आणि आम्ही आता फॅमिली म्हणजे पूर्ण फॅमिली मिळून बाहेर चाललोय कुठे. तर आम्ही कल्याणला चाललो आहोत, म्हणजे पिंकीताईंचे जे मोठे भाऊ आहेत त्यांच्याकडे. तर तिकडे आम्ही तिघीही निघालो आहेत, कल्याणीताई, पिंकीताई आणि मी.
आणि मुलं पण आहेत सोबत. तर असं आमची फॅमिली ट्रिपच समजा, का नाही हो आता? आणि त्या दादांना अजून मी नाही पाहिलेलं कधीच, मी फर्स्ट टाइम त्यांना भेटेल. तर त्यांनी सांगितलं, म्हणजे विशालला बोलले की घेऊन या फॅमिलीला असं. तर मग जातो आहोत आता.
हा बोल ना.
तुम्ही छोट्या भाऊंना तर पाहिलेलं आहे लास्ट व्हिडिओमध्ये एका.
नहीं नहीं नहीं, मैं गया नहीं, मैं बाहर आया हूँ.
तर हे त्यांचेच मोठे, सगळ्यात मोठे भाऊ आहेत ना? हां, तर त्यांचे सगळ्यात मोठे भाऊ आहेत. तर मग चला, आमचा प्रवास हा आहे. मग चला पुढे दाखवते तुम्हाला. इकडे आहेत Aarvish आणि आरविशचे पप्पा. Aarvish बघा कसा खेळतोय ट्रेन मध्ये.
तर मंडळी, मी इथं माझ्या मोठ्या भावाच्या घरी आलो आहे. म्हणजे माझी जी मोठी आत्या आहे ती कुर्ल्याला राहते. तुम्ही पाहिलं असेल पहिल्याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये, सुमन आत्या. त्यांचा मोठा मुलगा आहे माझा मोठा भाऊ. तर आम्ही बाळा भाऊच बोलतो लहानपणापासून. त्यांचं नाव आहे, याचं नाव आहे चंद्रशेखर. तर तुम्ही पाहू शकतात. आणि आहे माझी वहिनी.
हो,
वहिनीला मी जेव्हा लग्न झालं तर म्हणजे खूप वर्षाआधी पाहिलेलं, जुन्या घरी कुर्ल्याला पाहिलेलं. तर आता मग खूप वर्ष, 12 वर्ष झाले.
12 वर्ष झाले. 12 वर्षांनी. अच्छा अच्छा,
खूप म्हणजे खूप वर्षानंतर आज इथं आलो आहे.
हो.
खूप छान वाटलं इथे येऊन. म्हणजे कसं असं येईल येईल,
नेहमी नेहमी येत राहा, नेहमी नेहमी येत राहा.
तुम्ही या आता घरी.
नक्की नक्की येईल, नक्की येईल, नक्की येईल.
सगळ्या जुन्या आठवणी ताज्या झाल्या आणि सगळ्या आज ताज्या झाल्या.
कल्याणी.
म्हणजे आमची जे जुन्या आठवणी आहे जे आज सर्व ताजा झाले. कसं की हे याला फक्त निमित्त लागतं, म्हणजे एक योग येतो असा की रक्षाबंधन काही असलं, सण वगैरे असलं तर आम्ही सर्व एकत्र येतो. तुम्ही पाहू शकता सगळे बसलेले इथं. इथं पिंकी ताईला तर तुम्ही पाहिलंच आहे.
तर मंडळी, माझ्या दोन मुली आहेत. आता जावेच्या मुली म्हटलं तर माझ्या मुली सेम झाल्या. तर ही मोठी मुलगी आहे ताईंची, तिचं नाव आहे प्रणिती आणि ही छोटी आहे तिचं नाव आहे इंदिरा. आणि या आरविशच्या मोठ्या दीदी आहेत. तर त्या शाळेमध्ये कितीला जाता तुम्ही आता? अच्छा, 7th क्लासमध्ये आहेत. आणि तुम्ही 4th, हा म्हणजे चौथीला आहेत. आणि आता Aarvish सोबत त्या कधीपासून खेळतात, छान वाटतं असं. मोठ्या मोठ्या दीदी पण आता आरविशला <laughs> आहेत असं. तर चला मग थोड्या वेळात भेटते तुम्हाला. तर इकडे राखी बांधण्यासाठी ताट असं छान सजवलेलं आहे. आणि आता दीदी आहे तर ती राखी बांधेल.
बाबू बस खाली, बाबू खाली बस.
छत्रपती शिवाजी महाराज.
इकडे ताई विशालला ओवाळतायत. आपल्याकडे दिराला राखी बांधताय काय? बांधताय. हा. आरुषी धमाल येते नुसतेच. चटका लागेल.
बांधा परत परत बांधा.
थांब, आता दुसरी देणार काकी.
सॉरी, व्हिडिओ मध्ये पण बघतोय, व्हिडिओ चालू होते. माझा माझा व्हिडिओ पण घे. ए चपटोरी लोक. ओ, इकडे बघा ताई आणि तुम्ही. ताई, इकडे बघा. इकडे नाही, मे बी छान येते. हा, असंच थांबा, असंच थांबा. इकडे बघा ताई, तुम्ही इकडे बघा ताई.
आता एक सेल्फी घे सगळं, आपण फोटो काढूया.
अशा प्रकारे रक्षाबंधन ही साजरी झालेली आहे. शनिवार रविवार तुम्ही बघतायत, कालपासून सेलिब्रेशन चालूच आहे. 3 दिवस झाले कंटिन्यू सेलिब्रेशन चालू आहे. तर असं तर चला दाखवते तुम्हाला पण. अरे बापरे, मी नाही ओवाळलं बाई.
आमच्याकडे राखी पण बांधतात.
अयो, मी बांधू का राखी? इकडे ताई बोलतात आमच्याकडे नंदेला राखी बांधतात. नंदेला राखी बांधतात.
आपल्या नाही बाबू, दीदीला दीदी.
हा, मला नव्हतं माहिती, मी पहिल्यांदा बघितलं ताई. मग पिंकी ताईंना पण बांधणार? आ? मला मला ना.
हळदी कुंकाचं असतं ना ते.
अरे आरू, किती वेळा बसतो तू समोर? किती ना?
काहीतरी बघायला भेटलं वेगळं.
हा, आज मग वेगळं बघायला भेटलं.
काय?
ही विदर्भाची, ही विदर्भ साईड ना?
हा बांधते मला.
मला हे पहिल्यांदाच माहिती पडलंय की विदर्भ साईडला नंदेला राखी बांधतात म्हणून.
मला आठवण नाही.
भांडणं होऊ नये.
भांडणं होऊ नये म्हणून. मग मी तर अशा आणते.
इथं इथं माझा भाऊ बोलतो भांडणं होऊ नये म्हणून.
हो विशाल, मग मी तर अशा डझनभर राख्या घेऊन यायला पाहिजे.
बाबू, पैसे ठेवा त्याच्यात.
आमची नणंद भाऊबीजेच्या दिवशी ओवाळते आम्हाला.
हा का?
तिघींना पण. मग आम्ही पण तिघी त्यांना ओवाळतो.
असं आहे का?
हम्म.
दे काकीला दे पैसे.
काकीचे, काकीला दे. आरू, काकीला दे. आरू.
मला नका राखी बांधून द्या, मी जाऊ येईल ना तुमची जावेला पण. असं.
रक्षाबंधनला सर्वांनाच राखी बांधतात असं काय?
अच्छा.
दे काकीला दे.
काकीला दे.
काढून टाकशील तू.
पिशवी बस. अरे हे इकडे इकडे हा ती.
एकदा ती पिशवी दे ना. पैसी पैसी.
दादा या.
कंबर दुखली वाटतं काम करून.
नाही, काय काही नाही का. ताईंनी मस्त अशी पाणीपुरी बनवलेली आहे. हा हे काय तिखट पाणी आहे, हा रगडा आहे, कांदा आणि गोड पाणी. आणि आता कल्याणीताई बनवतायत.
पाणीच दाखवतात व्हिडिओ मध्ये.
तर इकडे आहे असा मस्त असा रगडा,
हे तिखट पाणी आहे,
तिखट पाणी आहे हे,
गोड पाणी आहे,
हे गोड पाणी.
बारीक शेव आहे इथे, इथे कांदा आहे, पाणीपुरीचं पॅकेट आलंय आता.
अच्छा. <laughs> आणि इकडे आहे पाणीपुरीचं पॅकेट.
या सगळेजण पाणीपुरी खायला.
अच्छा.
20 रुपये प्लेट.
या सगळेजण पाणीपुरी खायला.
अच्छा, तुम्ही काय बोलताय?
हा, छान आहे.
20 रुपये किती?
20, 25 रुपये प्लेट.
25 रुपये प्लेट आहे. बरं चालेल.
ज्याला पाहिजे त्यांनी यावा खाऊन.
हां हां, छान झाली आहे. कशी झाली पाणीपुरी? ठीक आहे ठीक आहे, चालेल, करा एन्जॉय सगळे. इकडे विशालनी पण पाणीपुरी खायला घेतली आहे. ताई कशी आहे?
बाबू बाबू.
असे छान मस्त एन्जॉय करतायत सगळे पाणीपुरी. कल्याणी ताईंनी इकडे किती छान अशी पाणीपुरी बनवली, तुम्ही बघू शकता. माझ्यासाठी.
हो, तुमच्यासाठी.
तर आता आम्ही इकडनं निघतो आहोत. पाणीपुरीची एवढी धमाल आली, सगळ्यांना पाणीपुरी खूप आवडली आणि सगळ्यांनी मनसोक्त पाणीपुरी खाल्ली. खूप भारी ताईंनी बनवलेली होती ना विशाल?
खूप छान मजा आली.
हो.
इथं म्हणजे पाणीपुरी पार्टी झाली.
ना, मजा आहे पाणीपुरीची पार्टी एकदम जोरदार. आणि रक्षाबंधन एवढे छान सेलिब्रेट झालेली आहे का असं पटापट टाइम निघून जात, असं वाटतं जाऊच नाही, निघू नाही, थांबावा, हा वेळ असं धरून ठेवा असं वाटतंय. एवढी फॅमिली सोबत मज्जा येते. आणि हेच एक दिवस असतो की आपण आपली सगळी फॅमिली एकत्र येत असते. आणि Aarvishची थोडं रडरड चालू आहे, झोप नाही झाली म्हणून. तर चला निघतोय आता. हा ताई, कसं वाटलं मग? छान वाटलं ना? हो. या आता तुम्ही परत घरी लवकर. आपले गणपती तर आहेत, गणपतीला या मग ना पिल्लू.
तिला मस्त, तिला आवडतं खूप व्हिडिओमध्ये.
हो ना? हा. ठीक. आम्ही कल्याण स्टेशनवरती आहोत आणि ट्रेन पकडलेली. आम्ही आता कल्याण स्टेशनवरती आहोत आणि ट्रेन पकडलेली आहे. बाहेरचा आवाज तुम्हाला जास्त येत असेल.
खूप गर्दी आहे, खूप गर्दी आहे.
खूप गर्दी गाड्यांना, खूप जास्त रक्षाबंधनचं.
रक्षाबंधनच्या मुळे खूप.
आणि विकेंड पण आलाय ना, सॅटर्डे संडे पण आहे, त्यामुळे खूप जास्त रश आहे ट्रेनला. इकडे आहेत कल्याणी ताई. पोचायला वेळ होईल आता, पण ठीक आहे, 10 वाजेपर्यंत जाईल. उद्या मॉर्निंगला ऑफिस पण आहे. ताईंना पण जायचंय ना सकाळी? मग कशी झाली या वर्षाची रक्षाबंधन? मस्त ना? ठीक आहे, चला मग. तर पिंकी ताई निघालेले आहे तिकडे. बाय बाय ताई, बाय. गणपतीला. तर मंडळी वाजले आहेत 10:15 आणि आत्ता मी जस्ट घरी आलेले आहे. Aarvishला थोडं ताप आहे, मग Aarvishला थोडं झोपवलं आहे, म्हणजे झोपी गेलं ट्रेनमध्येच लगेच. आणि आम्ही खायचं म्हणाल तर दुपारचा पुलाव थोडासा बाकी होता, तोच आम्ही दोघांनी खाल्ला. आणि एवढं थकलेलो आहे तुम्हाला काय सांगू. तर मग येताना ही लस्सी घेऊन आले होते आणि हेच पिणार. आणि थोडं व्हिडिओचं काम पण बाकी आहे. तो व्हिडिओ उद्या आला पाहिजे, कारण आज तर काही पॉसिबलच नाही झालं व्हिडिओ एडिट करायला वगैरे. आणि बघू आता, खूप म्हणजे शूट तर होतं आहे कंटिन्यू, बट कसं मॅनेज करायचं आहे, किती मिनटाचा व्हिडिओ बनतो आहे याचं काहीच कल्पना नाही आहे मला. तर व्हिडिओ एडिट करेल आणि उद्या सकाळी पोस्ट करेल तुम्हाला. उद्या तुम्हाला रक्षाबंधनचा व्हिडिओ पाहायला मिळेल. I know थोडं लेट होईल, बट ठीक आहे. खूप छान छान व्हिडिओ मी शो बनवलेले आहेत, छोट्या रील्स पण शूट केल्या, त्या पण तुम्हाला भेटतील पाहायला. आणि रक्षाबंधनचं सेलिब्रेशन हे कसं वाटलं मला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. बाय.